नमस्कार, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Turichya Ghugrya कशा बनवायच्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे तुरी धुवून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला लागेल तसे पाणी कुकरमध्ये टाकायचे आहे. मी इथे Turichya Ghugrya चार ते पाच तास भिजवून ठेवल्या होत्या. त्यानंतर कुकरच्या चार ते पाच सिट्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या Turichya Ghugrya छान प्रकारे शिजल्या आहे. नंतर कढईमध्ये पाच चमचे तेल टाकायचे आहे. मी इथे बारीक चिरलेला कांदा कढईमध्ये टाकत आहे. कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जाड मिरचीचा भुकटा त्यामध्ये टाकायचा आहे. नंतर आपल्याला अंबारी मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जर गरम मसाला त्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही गरम मसाला टाकू शकतात. त्यानंतर आपल्याला मसाला जळू नये म्हणून थोडेसे पाणी टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने चांगल्या प्रकारे तेल सोडलं आहे. त्यानंतर आपण शिजवून घेतलेल्या Turichya Ghugrya त्यामध्ये टाकायच्या आहे. मसाला चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेले कोथिंबीर. अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.